कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकण वर पहा धुमस चक्री लोकसभेची मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी त्यांच्या त्यांच्या मनातील मनातील कार्यकर्त्यांच्या खदखद पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बोलून दाखवली आहे ज्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांच्या प्रचारासाठी आम्ही बाहेर पडायचं का असा सवाल त्यांनी उपस्थित करत एकच खळबळ माजून दिली आहे राज ठाकरेंनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता त्यानंतर कोकणातील कार्यकर्ते मात्र वेगळीच भूमिका मांडत आहेत या कोकणामध्ये गेली वीस वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची से वाटचाल अतिशय से संघर्षमय झालेली राहिलेली आहे आणि या संघर्षामध्ये अनेक लोकांनी हा पक्ष संपवण्यासाठी काटोकाट प्रयत्न केले या लोकांनी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती फोटे गुन्हे दाखल केले त्यांना जेलमध्ये टाकले राजकीय जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न झाला आमचे पक्ष फोडले नगरसेवक फोडले अशा पार्श्वभूमीवर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आदेश आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची या संदर्भातली ही बैठक होती अनेक कार्यकर्त्यांच्या संमिश्र भावना काही ठिकाणी प्रखर भावना काही ठिकाणी संमिश्र भावना या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या गेलेल्या के आणि या भावना थोड्याशा मोड व्हायला थोडस सर्वांशी मी माझं बोलणं होत बोलणं चालू आहे ह्या थोड्याशा भावना कमी व्हायला कमी तीव्र व्हायला थोडासा वेळ जाईल परंतु सर्वांमध्ये या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या आणि मग सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन कर करतील त्या पद्धती मार्गदर्शनाखाली वाटचाल करायची आम्ही सगळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे लोक हो। आहोत आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल परंतु गेल्या वीस वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं आमच्यावरती दा, गुन्हे दाखल केले आम्हाला दा, Uh, रात्रीत घरात न उठवून जेलमध्ये डावलं काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्याने आमचे नगरसेवक फोडले ज्याने आता आता आमचे भरण्याची ग्रामपंचायत फोडली अशा लोकांबरोबर पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे त्यामुळे आजची बैठक ही थोडीशी झाली तीव्र झाली आणि या संदर्भात सगळ्यांनी आपल्या भूमिका मांडल्या आहे एक मात्र नक्की आहे की साहेबांचा सा आदेश या ठिकाणी तंत्रपर्थ पाळला जाईल परंतु ज्या उमेदवारांनी म्हणजे आता जे उमेदवार आहेत दत्तरे यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत कुठला निधी हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे राहण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत ते येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत मग ती विधानसभा असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्या संदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे त्यांना एकाही व्यवसायामध्ये 84 कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत तिने आम्ही भूमिका मांडू आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार म्हणजे आमच्यावरती एट्रा सिटी चारशे वीस तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत ते कशा पद्धतीने पाठी घेणार माझ्यावरती आपात तरी शिकाय त्याने भूमिका घेतलेली आहे कोट्या केसेस केले आहेत त्या पद्धतीने कशा पद्धतीने भाग घेणार या संदर्भातील चर्चा देखील सन्मानित आम्ही राजसाहेबांकडे करू आमच्या ग्वाघरी विधानसभेमध्ये परिस्थिती वेगळी आहे इथे देखील आमच्या संत वाटा आहे आमच्या दाभोली तालुक्यातली वेगळी आहे आमच्या मंडणगडमधले वेगळे आहे मध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे सातत्याने झालेला अन्याय सातत्याने आमची केलेली अवहेलना के संदर्भात अवयवसाहेब ठाकरे यांच्या समोर ही आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू वैभव खेडेकर यांच्या नाराजीनंतर राज ठाकरेंनी त्यांना बोलावून घेतला आहे आता राज ठाकरे त्यांना काय आदेश देतात हेच पाहावं लागणार आहे मुश्ताक खान माय कोकण खेड रत्नागिरी माय कोकण सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल वर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा